Hi friends, Hindavi and mom ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय आळूच्या वड्या आणि आळूच्या वड्या बनवण्यासाठी माझ्याकडे खूप मोठे मोठे पानं होते, त्यामुळे मी असे पूर्ण पानं कट करून घेतलेले आहे आणि मी आज कट करूनच ह्या पानांच्या वड्या बनवणार आहे. तर बघूया आपण. तर मी सर्व पानं इथं कट करून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे आणि याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ आणि बेसन पिठानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आणि मीठ आणि हळद, बस एवढंच सामान याला लागणार आहे. तर आपण ह्याची पेस्ट वगैरे करून घेऊया. याची पेस्ट झाली आहे. आता आपण त्या चिरलेल्या पानांमध्ये पेस्ट वगैरे टाकू, त्यानंतर पीठ टाकू आणि सर्व एकजीव करून मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद टाकूया आता आपण. ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, कारण आपण पहिलेच पानं धुतलेले आहे, त्याच्यात ऑलरेडी पाणी असतं थोडंसं आणि जे मिरची मसाला वाटला आहे त्याच्यात पाणी असतं, त्यामुळं ते कारण ते पाणी टाकून वाटलेलं होतं, त्याच्यामुळं पाणी टाकायची जास्त सहजा गरज नाही पडत, जास्त पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि आपण आज वड्या बनवणार आहे कुकरमध्ये, तर हे असं मिश्रण करून घेतलेलं आहे. तर आपण आता एक कुकरचा डब्बा घ्यायचा आहे, तर डब्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. डब्याला पूर्णपणे सगळीकडून तेल लावायचं आहे, म्हणजे आपण ते वड्या शिजल्याच्या नंतर व्यवस्थित निघू शकता, लगेच निघून येतील. त्यासाठी आपल्याला सर्व डब्याला तेल लावून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला आता त्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत कुकरमध्ये जरासं पाणी घालून कुकर गरम करायला ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण या डब्यामध्ये सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि ते चमच्याने एकदम डब्याला फेस टू फेस सपाट करून घ्यायचं आहे. सपाट झाल्याच्या नंतर हा डब्बा असाच आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. तर 7-8 मिनटं कुकरमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघूया आपण ठेवल्याच्या नंतर. तर इथं बघायच्या वड्या शिजल्या आहे का नाही आपल्या.
त्याच्यात जरा चाकू किंवा चम्मच घालून बघायचं आहे, चेक करायचं आहे. तर इथे या वड्या शिजलेल्या आहे, तर आपण ह्या काढून घ्यायच्या आता आणि साईडने त्याला ओपन करायचं आहे आणि हे भांडं जसं आपण उलटं करतो तसं ते लगेच निघून येतं. तर हे सर्व वड्या आपण इथं कट करून घेणार आहे आणि कट करून झाल्याच्यानंतर आपण यांना फ्राय करणार आहे. हे फ्राय बी करू शकतो आणि तव्यावर असेही गरम करून खाऊ शकतो, छान लागत आहे. आमच्या पोरांना खूप आवडतात. आता सगळे आपण कढईमध्ये तेल ठेवलं आहे आणि सगळ्या वड्या आपण आता तळून घेऊया. यांना थोडासा तांबूस कलर यूज तर तळायचे आहे आणि नंतर काढून घ्यायचे आहे. किती आता आपल्या वड्या तयार झालेल्या आहे, आता काढून घेऊया आपण. हे बघा, तर किती छान मस्त अशा वड्या बनलेल्या आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.